निवडणुका येतात तेव्हा एक गोष्ट हमखास चर्चेत येते, ती म्हणजे मतदार यादीतील घोळ. नाव गायब, चुकीची माहिती किंवा मृत व्यक्तींची नावे यादीत कायम. पण आता हा गोंधळ संपणार आहे. भारताच्या निवडणूक आयोगाने मतदार यादी स्वच्छ, अचूक आणि मतदारांसाठी सोयीस्कर बनवण्याचा विडा उचलला आहे. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी निवडणूक आयुक्त सुखबीर सिंग संधू आणि विवेक जोशी यांच्यासोबत मिळून एक भन्नाट योजना आखली आहे. निवडणूक आयोगाने हातात कसली जादूची कांडी घेतलीये, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. नव्या आदेशानुसार मतदार नोंदणी नियम एकोणीसशे साठ आणि जन्म आणि मृत्यू नोंदणी कायदा एकोणीसशे एकोणसत्तर यांचा आधार घेत मृत्यू नोंदणीचा डेटा थेट इलेक्ट्रॉनिक पद्धतीने उपलब्ध होणार. यामुळे निवडणूक नोंदणी अधिकाऱ्यांना म्हणजेच ई आर ओ एस यांना मृत्यूची माहिती वेळेत मिळेल. बी एल ओ ना यादी तपासताना कोण गेलं कोण राहिलं याचा अंदाज घेण्यासाठी गावभर फिरावं लागणार नाही. यामुळे सगळं आता डिजिटल होणार आहे. आजवरची मतदार माहिती स्लिप पाहून डोकं गरगरायचं, आता तसं होणार नाही. आयोगाने या स्लिपला नवमतदार अनुकूल रूप देण्याचं ठरवलंय. आता तुमचा अनुक्रमांक आणि भाग क्रमांक मोठ्या ठळक अक्षरात चमकणार. फॉन्टचा आकार वाढल्यामुळे मतदान केंद्र शोधणं आणि मतदान अधिकाऱ्यांना तुमचं नाव यादीत शोधणं ही सोपं होईल. निवडणूक आयोगाने सर्व बी एल ओ ना प्रमाणित फोटो ओळखपत्र देण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे तुम्ही बी एल ओ ना सहज ओळखाल आणि त्यांच्याशी विश्वासाने संवाद साधू शकाल. मतदान नोंदणी किंवा पडताळणी दरम्यान हा बदल गेम चेंजर ठरणार आहे. आता बी एल ओ म्हणजे तुमचा विश्वासू मतदार मित्र. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी सुखबीर सिंग संधू आणि विवेक जोशी यांच्यासोबत मिळून हा सुपर प्लॅन आखलाय. यादीत अचूकता, मतदान प्रक्रिया सोपी आणि मतदारांचा विश्वास वाढवणं हे तीन मंत्र त्यांनी जपलेत. यामुळे येत्या निवडणुकीत तुम्हाला मतदानाचा अनुभव अगदी सोपा वाटेल. पुढच्या निवडणुकीत तुमचं नाव यादीत आहे की नाही याची खात्री करा. आणि हो, नव्या व्होटिंग स्लिप आणि बी एल ओच्या ओळखपत्रांमुळे तुमचा मतदानाचा अनुभव आता आणखी सरळ आणि सोपा होणार आहे. तुम्हाला हा बदल कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.